VAG ऑडिओजमध्ये मी वैशाली तुमचं स्वागत करते. घेऊन आलीये गुंतण्या आतुर फिरुनीचा पुढचा भाग. कथेच्या पुढच्या भागाला सुरू करण्याआधी प्लीज प्लीज माझ्या चॅनलला आधी सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट्स ऐकून घ्या. सुरुवात करूया गुंतण्या आतुर फिरूनी भाग 9. केतन, केतन प्लीज हेल्प कराल? तो थांबलेला पाहून ती पुन्हा त्याला म्हणाली. ओके म्हणत त्याने अस्वस्थतेत तर्जनी कपाळावर घासली आणि अलगद पावलांनी तो तिच्या जवळ आला. त्याच्या जवळ येणाऱ्या पावलागणिक तिचं हृदय धडधडू लागलेलं आणि श्वासही जडावू लागलेला. तो त्याच्या थरथरत्या हातांनी तिची चेन लावू लागला आणि त्याच्या तेवढ्याशा स्पर्शानेही तिच्या अंगभर रोमांच उमटला. पण त्याने मनात येत असलेले विचार मात्र आत कोंडलेल्या श्वासासोबत रोखून धरलेले. तिच्याबद्दल मनामध्ये अजूनही राग खदखदत होता, तो अजूनही तसाच होता. त्यामुळे त्याने आत्ताही मनातल्या विचारांना जाणीवपूर्वक लगाम घातलेला. तिला काय झालेलं माहीत नाही, पण जेव्हापासून तिला कळलेलं की त्याच्या आयुष्यात ती कियारा आली आहे, ती त्याचं लक्ष स्वतःकडे वेधून घ्यायचा हर प्रयत्न करू लागलेली. आताही जाणीवपूर्वक तिने त्याला हाक दिली होती. तो कदाचित नॉर्मल वागेल अशीच तिला आशा होती आणि त्याच्या वागण्यापासून तिला हे तरी कळेल की अगदीच तिच्यापासून तो दूर गेलाय किंवा तो विषय छेडून ती त्याला पुन्हा सॉरी म्हणू इच्छित होती, कारण तो तिनं तसं वागल्यापासून असा तुटक वागत होता. पुन्हा एकदा सॉरी म्हटल्याने तिला निश्चितच कमीपणा येणार नव्हता. शिवाय ती त्याला हवं ते करायलाही आता इथून पुढे कधीच रोखणार नव्हती. कदाचित त्याच्या मनाजवळ पोहोचण्याचा तिचा प्रयत्न चालू होता, जेणेकरून कियारा प्रकरण जर का नुकतंच सुरू होऊ लागलं असेल तर ते चालू होण्याआधीच संपेल. तिच्या मनात हाच विचार चालू होता आणि त्याच्या बोललेल्या शब्दाने ती भानावर आली. झालंय आता ही अगदी रुक्ष वाटलेलं तिला त्याचं ते शब्द आणि काहीच क्षणात तो दरवाजाजवळही पोहोचला असावा. माघारी दरवाजा बंद झाल्याचा आवाज झाला आणि तेव्हा कुठं तिनं वळून पाहिलं. तो बाहेर निघून गेला हे तिला कळलं. तिला मात्र प्रचंड वाईट वाटलं. आता मी त्यांना रोखणारही नव्हते, पण तरीही ते असे निघून गेले. खरंच इतके दूर गेलेत का ते माझ्यापासून? नाही, एवढं तुटक नाही वागत कधी केतन माझ्यासोबत. मी खरंच त्यांना गमावलंय का? मी पाहिलंय त्या दिवशी काही का असेना, पण माझ्यासाठी मला आवडते म्हणून घेऊन आलेले ते आंबा बर्फी मी माझ्या वागण्याने त्यांना दूर तर नाही ना केलंय? आलेल्या विचारांसोबत तिच्या चेहऱ्यावर प्रचंड चिंता पसरली, पण तिला आवरावं तर लागणार होतं.
तिचं आपोआप आरशात लक्ष गेलं. आयब्रोज वाढलेल्या चेहऱ्याला लग्नाच्या वेळी फेशियल केलेलं असेल, त्यानंतर कित्येक दिवसात तिचा चेहऱ्याला हातही लागला नव्हता. कोणत्याही स्त्रीचं पहिले हत्यार असतं ते म्हणजे तिचं दिसणं. आता त्यावर मला काम करावं लागेल. हो, यासाठी घरातच काही करता येईल का हे पाहायला हवं. या विचारात पुढे घेतलेल्या केसांना तिने एकदा हात लावून पाहिलं. अगदीच तिच्या आयुष्यासारखे वृक्ष झालेत असंच तिला वाटलं. ना त्या केसांना रेग्युलर मसाज मिळत होता ना केस विंचरले जायचे, त्यामुळे गळूही खूप लागलेले, एंडला स्प्लिट होऊ लागलेले. आता तिचा केस मोकळे सोडायचा विचार होता, पण तिला तो वगळावा लागला. तिनं सरळ पोनीटेल घालायला घेतली हा विचार करत की स्प्लिट झालेले केस खालूनच कीर्तीकडून कट करून घ्यायला हवे. तिनं व्हाईट कलरची अनारकली घातलेली. सध्या तरी केसांची पोनीटेल घातली होती. शेजारी असलेली ओढणी एका बाजूला अलगद खांद्यावर घेताना तिचे तिच्या लॉंग स्लीव्हजकडे लक्ष गेलं. आता ही स्टाईल ही हळूहळू बदलायला हवीच, पण हे आपल्याला इतक्या दिवसांनी जमेल का, हा शंकास्पद विचार तिच्या मनाला उगाच छळून गेला. मनाशी हेच ठरवत तिनं तिचं आवरलं आणि एक वार आरशात स्वतःकडे पाहिलं. तिला ती आरशात थोडी स्थूल वाटली. मनात आणखी काय काय बदल करायचे याबाबत तिचं विचार थांबायचं नाव घेत नव्हते. आणि आत्ताची ती जरी तिला स्वतःला तितकीशी खास वाटत नव्हती, तरीही आपल्याला बदलायचंय हा एकच विचार तिच्या मनात आशेची मशाल पेटवायला पुरेसा होता. तिला हे सुद्धा माहिती होतं की समोरच्या व्यक्तीच्या आपण मागे लागलो की ती नेहमी पुढे पळते, म्हणून त्याच्या मागं पळायचं नाही असं तिनं मनापासून ठरवलेलं. समोरच्या व्यक्तीला तिच्याशिवाय आपल्याला काहीच करणं शक्य नाही असं दाखवलं तर तिला अजून समोरच्या व्यक्तीला दबविण्यात आनंद मिळतो. तेव्हा ह्या गोष्टी ती प्रकर्षाने टाळणार होती. मनाशी हे सगळंच ठरवत ती खाली आली. आई, आशीर्वाद द्या, कारण पहिल्यांदा काहीतरी नवीन करायला जाते म्हणत तिनं पहिलं येऊन आईच्या पाया पडली. हो बेटा, माझा आशीर्वाद नेहमी आहे. बाबा पाया पडते म्हणत ती एव्हाना बाबांजवळ पोहोचलेली त्यांच्याही पाया पडायला वाकली होती. हो बेटा, खूप खूप मोठी हो, बाबांनीही आशीर्वाद दिला. झालं का आता पर्णी, लेट होतो यार. एवढ्यात डोअर जवळ जाऊन उभ्या राहिलेल्या केतनने वैतागून तिला आवाज दिला होता. हो आले आले म्हणत ती त्याच्याजवळ धावतच आली. तसा त्याने तिचा हात पकडला आणि तिला ओढतच बाहेर घेऊन निघाला. चल लवकर, आता काय कुठे परीक्षा द्यायला चालली होतीस म्हणून सगळ्यांच्या पाया पडत बसली आहेस? आणि आजच्या दिवस तरी असा हा 1857चा ड्रेस घालायची काही गरज होती? अर्धा पाऊण तास आवरण्यात घालवला असशील आणि आलीस ती ही अशी. ॲडमिशन घ्यायला चाललोय यार, एवढंही कळत नाहीये तुला.
डोळे फिरवत तो बाहेर येता येता तिला बरंच काही सुनावत होता. तसा तिनं बाहेर येताच तिचा हात थोडा रागातच सोडवून घेतला. तुम्हाला माझ्यासोबत यायला लाज वाटते का केतन? का तुम्हाला मी हा कोर्स करायचा विचार करते आहे तेच मान्य नाहीये? नेमका काय प्रॉब्लेम आहे? कालपासून पाहते मी, मी बाहेर पडणार म्हटलं की तुमची रिॲक्शन विचित्रच येऊ लागली आहे. हो, कारण मला खात्री आहे तुला असलं काही जमणार नाहीये. जे जमेल ते करावं ना माणसाने. Photography seriously? आधी स्वतःकडे पाहिलंय सोड, तुला ना काही बोलण्यात अर्थच नाहीये. त्याने उपहासाने मान हलवली आणि सरळ बाईक स्टार्ट करू लागला. तिला त्याचं बोलणं निश्चितच लागलेलं. तुम्हाला माझ्यासोबत यायची लाज वाटत असेल तर मी एकटी जाते ना केतन, मला काहीच प्रॉब्लेम नाहीये, ती एकदम ठामपणे म्हणाली. इथे दोन चौक ओलांडून तरी कधी गेलीयस का? म्हणे मी एकटी जाते. बस आता, उगाच माझा वेळ घालवू नकोस. त्या दिवशी सारसबागेत जाऊ शकले ना, मग बाणेरला सुद्धा जाऊ शकते हा मी. ती अजूनही त्याच्या बाईकवर न बसताच बोलली. बस बाई, गप गुमाने, नको माझं डोकं खाऊस. म्हणजे मी पुन्हा आलो नाही ॲडमिशनला सोबत आणि हेच घरी कळलं की ते माझ्या नावाने बरोबर खडे फोडतील. तो बोलत होता आणि ती बाईकवर न बसता तिथेच बाजूला उभी त्याला रागाने एकटक निहाळत होती. माझ्याकडे काय पाहते आहेस? बस यार पर्णी, ऑलरेडी लेट होतोय यार. इतका इतका द्वेष करत आहात का आता माझा केतन? ती आता न राहून दुखावल्या स्वरात बोलली. हे सगळं तुझ्याच वागण्यामुळे होतंय पर्णी, विसरू नकोस. बस आता, वेळ होतोय. केव्हाच्या स्टार्ट केलेल्या बाईकवर आता ती नाईलाजाने त्याच्या मागे बसली, तेही थोडं अंतर ठेवूनच. तिने पाठीमागच्या बाजूला पकडलेलं आणि त्याला समजायला मार्ग नव्हता ती नीट बसली की नाही त्याचा. नीट बसलीस का? तो बाईक पुढे घेण्याआधी म्हणाला. हो बसले आहे, तीही थोडी रागातच म्हणाली आणि बाईक रस्त्यावर वेगाने धावू लागली. वेगाने धावणाऱ्या बाईकसोबत तिचेही विचारचक्र सुरू झालेलं. आता मात्र तिचं मन अगदी तीव्रतेने जाणून घेऊ इच्छित होतं की खरंच केतन अगदीच तिच्यापासून दूर गेलेत का? ही कियारा म्हणवणारी कोण आहे आणि नेमकं त्यांच्या आयुष्यात कियाराचं काय स्थान आहे? पण यासाठी केतनचा मोबाईल एकदा तरी पाहता यायला हवा होता, जो की ते हल्ली कधीच सोडत नव्हते. बाईक बाणेरला डायरेक्ट त्या इन्स्टिट्यूटमध्येच थांबली. दोघंही उतरून आता प्रिमायसेसमध्ये शिरले. तो तिला काही ना काही सूचना करत होता, पण आता मात्र पर्णीच त्याच्याशी बोलत नव्हती, फक्त होला हो करत होती. आणि एवढ्या मोठ्या प्रिमायसेसमध्ये शिरल्यानंतर पर्णी केतनपेक्षाही वेग पकडत त्याच्याही आधी रिसेप्शनवर पोहोचली. पर्णी वेट, मी येतो आहे, तो म्हणत होता तोपर्यंत तर ती रिसेप्शनवर पोहोचलीही. तिथे पोहोचताच पर्णी रिसेप्शनिस्टला म्हणाली, Excuse me. Yes, how can I help you? Ma'am, I am here for fashion photography admission. ती अगदीच आत्मविश्वासाने बोलली केतनला जे अगदीच अनपेक्षित होतं.
Okay, fill this form and give it to me. Do you know fees and other information? Yes, I know ma'am, but can you explain me once again please? Yeah, sure, why not? One second. म्हणून तिनं एक्सटेन्शनवरून एक नंबर डायल केला आणि बोलू लागली. Monica, here is a new candidate. Can you explain her our details of fashion photography? Yeah, tell her to wait. I will be there in just 2 minutes. You Mrs Parnika, Parnika Deodhar. Yeah, Mrs Parnika, just wait for a minute, she will come and guide you. हातातला phone खाली ठेवून स्मित करत रिसेप्शनिस्ट म्हणाली आणि तिला स्मित देऊन पर्णिका तिथेच बाजूला असलेल्या सोफ्यावर जाऊन बसली. केतन घुम्यासारखा तिच्या बाजूला येऊन बसला. 2 मिनिटं तिला पाहतच राहिला होता. हे सगळं ही पर्णी पुढे होऊन बोलत होती. क्षणभर तिलाच पाहत राहिलेल्या केतनला विश्वासच बसत नव्हता. तो अगदी भूत पाहिल्यासारखंच तिला पाहत राहिलेला. तिचं हे रूप त्यानं प्रथमच पाहिलेलं, जे त्याला एक्सेप्ट होत नव्हतं. कारण आत्तापर्यंत साधारण राहणारी, घरात कोणालाही उलट न बोलणारी आणि सर्वांच्यासाठी झटणारी पर्णी त्याने पाहिलेली. तिच्यातला हा बदल त्याला अर्थातच अवाक करणारा होता आणि ही फक्त सुरुवात होती याची त्याला कल्पना कदाचित नव्हती. पर्णी मात्र जाणीवपूर्वक त्याच्याकडे पाहत नव्हती, जणू तिच्यात कुठून तरी शक्ती आलेली. तिच्यात खरं तर आधीपासून आत्मविश्वास होता, फक्त त्यावर साचलेली धूळ आता एखाद्या विशिष्ट प्रेरणेने उडू पाहत होती. तिच्या आयुष्यात घडलेल्या एका परिस्थितीमुळे तिला तिच्यातल्या अल्लड अशा मुलीला आणि खळखळून वाहणाऱ्या झऱ्याला मुकावं लागलेलं. तिला सिद्ध करता नव्हतं आलं की चांगलं दिसणं हे नेहमीच श्राप नसतं, पण स्वतःकडे लक्ष न देणं हे मात्र आयुष्याला कसं श्रापित बनवू शकतं हे आता मात्र तिला दाखवून द्यायचं होतं. एका विशिष्ट जिद्दीने आणि विचाराने प्रेरित पर्णीने त्या इन्स्टिट्यूटच्या त्या ऑफिसमधल्या इंटेरियर पाहण्यात स्वतःला गुंतवून ठेवलेलं. एवढ्यात एक मुलगी तिथं रिसेप्शनिस्टवर आली. ती अगदीच टापटीप होती. तिनं शॉर्ट ब्लॅक स्कर्ट आणि त्यावर वर व्हाईट कलरचा क्रॉप टॉप घातला होता. त्यावर तिने ब्लॅक कलरचे हाय हिल्स घातलेले. तिच्या चालण्यात एक प्रकारची ग्रेस होती. पर्णिका तिलाच निहाळत होती, कारण समोर व्यक्ती असो वा लँडस्केप, त्याचं निरीक्षण करून त्यातली सुंदरता हेरणं आणि ती कॅप्चर करणं ही तिला मिळालेली दैवी देणगी होती. कोणत्या अँगलने कोणती गोष्ट आणखी सुंदर दिसेल याचे विचार तिच्या मनात लगेचच सुरू व्हायचे. ती मुलगी रिसेप्शनिस्ट सोबत काही बोलत असताना रिसेप्शनिस्टने पर्णिकाकडे बोट दाखवल्याचं तिनं पाहिलं आणि तीच मोनिका असावी हे समजून पर्णिका उठली.
Yes Miss Parnika, come with me. And mister, are you with her? तिनं केतनला पाहून विचारलं. Yes, I'm with her, Ketan म्हणाला. Okay, come with me. त्यालाही म्हणत ती पुढं तिथंच असलेल्या केबिनमध्ये गेली. दोघेही तिच्या मागोमाग केबिनमध्ये शिरले आणि तिला मोनिकाने माहिती द्यायला सुरुवात केली. सगळी माहिती समोरासमोर घेऊन पर्णिकाने तिचं ॲडमिशन करून घेतलं. केतन फक्त म्हणायला तिच्यासोबत होता, कारण त्याची गरज तिला ॲडमिशन फीस पे करण्याव्यतिरिक्त लागलीच नव्हती. ना तिनं त्याला त्या सगळ्यात बोलूही दिलं होतं. नव्हे, त्याला तशी गरजच पडली नव्हती. आता घरी निघायची वेळ झालेली. पर्णिका आणि केतन त्या इमारतीतून बाहेर पडले. दोघेही चालत त्याच्या बाईक जवळ आले. केतन, तुम्हाला ऑफिसला जायला उशीर झाला असेल नाही? केतन, तुम्हाला ऑफिसला जायला उशीर झाला असेल नाही? तुम्ही एक काम करा, तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही डायरेक्ट इथूनच जा ऑफिसला. माझी मी एकटी ऑटोने जाईल घरी. चला येते, म्हणत ती वळली तसा त्याने तिचा हात पकडला. थांब पर्णिका, एवढी घाई का झाली आहे तुला? नाही म्हणजे एवढा कॉन्फिडन्स अचानक आला कुठून तुझ्यात? मला ना काहीतरी फिशी वाटतंय. त्याचं शेवटचं वाक्य नक्कीच खोचक होतं. तिला बरोबर कळलं, पण त्या प्रश्नावर तिने हसून नेलं. नाही, मला माहीत नाही केतन, तुम्ही नक्की काय आणि कसला विचार करताय जे तुम्हाला ह्यात फिशी काहीतरी वाटतंय. पण नेहमी लक्षात ठेवा की चोराच्या मनात चांदणं असतं. आपण काहीतरी चुकीचं करत असतो तेव्हा समोरच्या विषयी असे काही मनात येऊ शकतं. म्हणजे what is mean by that? माझ्या मनात काय? तुला काय म्हणायचं काय आहे नक्की? मी काय चुकीचं करतो आहे? तो एकदम चिडला. काय आहे ते तुम्ही सांगा ना मग केतन. तुम्ही हे काय बोललं ते आधी स्पष्ट कराल का? मी एकटी घरी जाणार आहे, यात फिश असण्यासारखं काय जाणवलं तुम्हाला? तिच्याच प्रतिप्रश्नावर त्याने क्षणभर भलतीकडेच मान वळवली, कारण त्यावर त्याच्याकडे उत्तर देण्यासारखं काही नव्हतंच. खरंच त्यानेच तर त्याचा वेगळा अर्थ काढलेला जो तिला त्याला बोलायलाही जमला नसता. तो गप्प झालेला पाहून तीच पुढं म्हणाली, याचा अर्थ एवढाच होता केतन, जो तुम्ही माझ्याबद्दल विचार करत होता की मी काही करू शकत नाही त्यासाठीचा हा दाखला होता. याशिवाय काहीच नाहीये. आणि तसंही माझ्यासोबत आल्यामुळे तुमचा बराच टाइम वेस्ट झालेला असेल, सो मलाच वाईट वाटलं, म्हणून मी म्हणाले की माझी मी घरी जाते. यात माझं काही चुकलं का केतन? ठीक आहे यार, कळालं. बरं म्हणजे आता जाऊ ना मग मी, म्हणजे तुम्हाला ऑफिसला जायचंय म्हणून म्हणते मी. थांब पर्णी, तसंच माझा एवढा दिवस जाणार होता तो तर गेलाच आहे ना, मग आता असं काय होणार आहे? चल मी सोडतो तुला घरी, मग जाईन ऑफिसला हवं तर, म्हणत तो वळला आणि तो बाईक बाजूला घेऊ लागला. त्याला समजत नव्हतं तिच्यामध्ये एवढा कॉन्फिडन्स कुठून आलेला. का तिच्या आयुष्यात असं कोणी आहे ज्याचा तिला पाठिंबा आहे? असं उगाच त्याच्या मनात येऊन गेलेलं आणि त्याला तिला एकटं जाऊ द्यावं हे सुद्धा काही रुचलेलं नव्हतं. कितीही झालं तरी ती त्याची बायको होती लग्नाची.
आणि ती मात्र पाहत होती की तो तिला एकटं जायचं तर जाऊ देऊ शकत होता, पण त्याने तिला जाऊ दिलं नव्हतं. कारण काही का असेना, तिचा विश्वास मात्र ह्याने दुणावला होता. सावलीच्या मागे धावलो की ती पुढं पळते, पण तेच तिच्यापासून पाठ वळवली की ती मागं येते हे निश्चितच. आजचा पार्ट इथंच संपलाय. पर्णिकाचे आणखी एक एक रूप बाहेर येणार आहे. ती तिच्या धारधार शब्दांनी कसं केतनला प्रत्येक वेळी जागेवर आणणार आहे हे ऐकण्यासाठी तरी निश्चितच कथा ऐकत राहा. गुंतण्या आतुर फिरूनी. कथा आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much.